जे जे काही थडगे किंवा जे जे काही अनधिकृत बांधलं जातं त्याच्यामध्ये धर्माच्या नावाने कधी कधी त्याच्याकडे हत्यारही सापडलेले आहेत. कधी कधी देशाच्या विरोधात जे जे काही कुठे अतिरेकी असतील, कोडखोर असतील, तेही त्याच्यामध्ये लपताना आणि श्रेय घेता म्हणजे तिथे कुठेतरी गायब होत असताना दिसलेले आहेत. म्हणून ही सगळे प्रकार मुळामध्ये आमच्या गडकिल्ल्यांवर कोण वाकड्या नजरेने बघताच कामा नाही, कोणाची हिंमतच होता कामा नाही. पण हे जे काय हिरवी चादर टाकण्याचे जे काय प्रकार सर्रास हल्ली आपल्याला बघायला मिळतात ते सगळे बंद करण्याची जबाबदारी आता ह्या कमिटीच्या निमित्ताने आमच्या खांद्यावर आलेली आहे. म्हणून मी आत्ताच आपल्या ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे जे या थडग्याच्या आजूबाजूला बसून माझी हे पत्रकार परिषद बघत असतील त्यांना सांगेन, आताच आपली हिरवी चादर गुंडाळा, घरी घेऊन जावा, नाहीतर उद्या अगर आम्हाला काढण्याची पाळी आली तर आम्ही तर कोणाचं ऐकत बसणार नाही.